हॅलो, आम्ही निघालो सकाळी चार वाजता. मला विनीकडे जाताना उत्साह तुमचा व्यक्त करा, व्यक्त करा.
विनीकडे जायला सगळ्याला चांगलं वाटतं.
ट्रेन आता जाऊ आम्ही सुरतला आणि करून देतो. Thank you thank you.
Hello, good morning, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs.
मी तयार, आंघोळ वगैरे करून आणि आता करायच्या आहे आम्हाला पोळ्या. पोळ्या सुरू आहे आमच्या, रोटल्या सुरू आहे इकडे. मामी करते इकडे पूजा. द्या मी पोळ्या लाटून देतो. लाई बाबा बाबा.
तर आम्ही उठल्या उठल्या सगळेजणांनी ब्रश, आंघोळ वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. शानूची तर मी आंघोळ करून दिलेली नाही, कारण फार थंडी होती त्यामुळे. आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग इथे आम्ही डब्याची तयारी करत आहे, म्हणजे जेवणाची. जसं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं तर भाजी जी आहे ती रात्रीच बनवून ठेवलेली होती, फक्त आम्हाला उठून पोळ्या टाकायच्या होत्या आणि बाकी तर सगळं रेडीच होतं.
आई करत.
करत होत्या पोळ्या, मी म्हटलं द्या, माझी तयारी झालेली आहे, मी पटकन पोळ्या करून घेते. सोबत जे काही घ्यायचं आहे ते तुम्ही बांधून घ्या म्हटलं डब्यामध्ये.
झालं का? चला चला बरं, चला. मोबाईल घेतला, चाललो आम्ही, चाललो आम्ही, चाललो आम्ही, चाललो आम्ही. हॅलो हॅलो, आम्ही निघालो सकाळी चार वाजता. चार नाही, सॉरी, पाच वाजता निघालो. पाच वाजता आम्ही कधी उठतही नाही लागत. चला आता जाऊ बस स्टॉपवर. त्याच्यानंतर जो अमरावती, खूप आमचा प्रवास खूप लांबचा आहे. बापरे थंडी. आम्ही आता सगळेजण आलेलो आहोत बस स्टॉपवर आणि आता बस एक आमची निघून गेलेली आहे, पण आमचे बाकीचे जे आहे प्रवासी ते आहेत थोडेसे घरी अटकून, कारण की कसं सामान आमचं एवढं आहे की ते बसवता बसवताच आम्हाला वेळ होऊन गेला. दोन ट्रिपा मारावंच लागलं. आमच्यापेक्षा जास्त आमचं सामानच आहे सगळं. तर फक्त आम्ही आता आई, मावशी, काकाजी आणि मी, शानू आणि अभि, बस एवढे जण आलेलो आहोत. आता बघू दुसरी बस किती वाजेपर्यंत लागते तर आणि निघू. सकाळचे वाजलेले आहे आता किती वाजले आता? पाच वाजले, पाच पाच साडे सव्वा पाच, साडेपाच वाजलेले आहे. आम्हाला तसं तर पाच वाजेपर्यंत इथं पोहोचायचं होतं. स्पेशल आलं तुम्ही या गाडीने आणि हे गाडी तुम्ही चालवणार आहे का खरंच? मग आम्हाला तिकीट तर बिलकुलच नाही लागणार. चला बॅगा भरा पटपट, चला चला चला. <laughs> आहे पण ही बस आता आम्ही आणखी एका बसची वाट बघू. आमच्या मामी हाय करत आहे पण लवकर आला नाही ना, बस चालली गेली ना आपली. खाली बस गेली नाही तर का? खाली बस म्हणजे कसं, पहिली बस खाली असते आणि खाली बसमध्ये आमचं हे पूर्ण सामान गेलं असतं. पण आता काय करणार, शेवटी आम्ही निघालो. वाट बघितली पण
कोणाची बॅग आहे?
चलो चलो चला.
मम्मी पप्पा
अ?
मम्मी पप्पा इकडे बसते ना.
शानू बस ना आजीपाशी. या. काय म्हणता मग मामा?
एकदम बढिया.
बढिया.
मस्त.
कसं वाटत आहे तुम्हाला मुलीकडे जाताना? बरं वाटत आहे, एकदम मस्त वाटत आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मामी तुमचं
एकदम बढिया.
काही पाहायचं का? मज्जेत एकदम.
एकदम टापोटाप बिलकुल.
हा टापोटाप <laughs> एक नंबर.
बिलकुल टापोटाप. अं,
इकडे आमची फॅमिली आहे पूर्ण, पूर्ण फॅमिली इकडे आहे बसलेली.
अं,
वाटत आहे तुम्हाला तुमच्या भाचीकडे जाऊन?
किती धावपळीत आलो आपण गाडी.
धावपळीत आलो आपण,
हा, पटापट.
पण तुमची खुशी सांगा, व्यक्त करा तुमच्या भाचीकडे जाताना.
छान, खूप सुंदर, म्हणजे असं छान वाटतंय, उत्साह वाटतंय.
उत्साह वाटत आहे.
हा, जायचा.
आणि आमच्या मोठ्या मावशी
मोठ्या मावशीला पण छान.
दिव्याला जेवता आलो म्हटलं मी.
हा विहिनीकडे. काकाजी तुम्हाला विहिनीकडे जाताना उत्साह तुमचा व्यक्त करा, व्यक्त करा.
विनीकडे जायला सगळ्याला चांगलं वाटतं. झालं.
आम्हाला युवाकडे युवायाकडे जाणं चांगलं वाटतं.
हा हो. आणि अभि
मामी किती खुशीत आहे, भावाची भेट होणार वा इवायची भेट होणार आहे.
हो का? इव्याच्या भेट मामीनी वेणी नाही घातली ना इव्याच्या.
मग मग
मामाला नंतर पूजा असते.
मामी काय डिस्कस करत आहे तो माहिती नाही.
हो, पूजेला थोडासा वेळ झाला.
हो, आमचे मामा काही असो तिकडे पूजा वगैरे सगळं करून निघतात.
हम्म. हा.
रामकृष्ण हरी मामा. तुम्ही म्हणे धक्का पण नाही लागत म्हणे गाडीत,
हो ना, खूप धक्के लागत आहे. एसी गाडी, एवढं महागाची गाडीत बसलो पण एवढे धक्के लागत आहे, धक्काबुक्की.
तरी एवढे धक्के लागत.
आरामात प्रवास वाटत.
चला चला निघालो आता आम्ही
प्रवासाला.
प्रवासाला. आता मस्त. मी इतका लंबा कधीच प्रवास केलेला नाहीये आणि ट्रेन मध्ये पण मी किती वर्षानंतर बसत आहे. माझ्या मुलीची पण एक इच्छा होती ट्रेन मध्ये बसायची, शेवटी तिच्या आत्याकडे जायची इच्छा म्हणजे पूर्ण झाली.
अच्छा.
असं आहे. चला आता काही नाही, फक्त आता निवांत झोपायचं बस.
क्लोजअप.
आता फक्त झोपणार, बाकी काही नाही.
झोपायचं.
बस, पण झोप नाही येत प्रवासात. गप्पा गोष्टी मजा, फॅमिली असली की थोडस छान. ट्रेन मध्ये तर मज्जा करू आम्ही, है नाही?
हा.
मज्जा करायची ना?
छान मजाच करायची, मजेसाठी चाललो ना.
हम्म डोळे सुजून, डोळे सुजून.
मला तर झोपच नाही आली रात्री किती वेळपर्यंत.
आम्ही झोपलोच नाही, झोपलोच नाही. जायचंय जायचंय म्हणून झोपलोच नाही आम्ही.
जा.
असं आहे.
सुरतपर्यंत मस्त झोपा घ्या.
आ
सुरतपर्यंत चांगल्या झोपा घ्या.
हो, सुरत पर्यंत झोपाच.
तर सर्वात आधी आम्ही निघालेलो आहो अमरावतीला जायसाठी, कारण आम्हाला तिथून पकडायची आहे सुरतची ट्रेन.
तरी बाकीचे सगळे यायचेच आहे, ते आता येणार संध्याकाळी. भरपूर जण आहे, ताई आहे, दादा आहे, मावशी आहे, पंत मावशी आहे, रचुताई, निकुताई, हे सगळे जण येणार आहे संध्याकाळच्या ट्रेननी. आम्ही चाललेलो आहोत सकाळी. आता हे असं का ते आम्हाला माहिती नाही, एवढं माहिती आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करते.
अनु पण अनु पण आहे ना, त्याचं रिझर्वेशन
आणि अनु अनुदादा सुद्धा आहे, स्वातीताई नाही आहे कारण मुलगी छोटी आहे त्यांची, त्याच्यामुळे ते काही येणार नाही आहे. तर चला भेटू तुम्हाला समोर समोर, आमचा प्रवास शेअर करू तुमच्यासोबत सुरतचा, जो आमचा एक्सपिरियन्स आहे, जे काही आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भेटू तुम्हाला थोड्याच वेळात.
हळूहळू पहाट होत आहे. चला आज सूर्योदय बघायला मिळणार एवढ्या दिवसानंतर.
तर पोहोचलेलो आम्ही अमरावतीमध्ये आणि छान मस्त एक एक झोप झाली. आता दिवस निघालेला आहे आणि आता थोड्याच वेळात पोहोचू आम्ही रेल्वे स्टेशनवर. तिथे गेल्यावर आणखी एक झोप घ्यायची. आणि बरं झालं ही बसमध्ये आलो म्हणून काही खडखड नाही, काही नाही, काही नाही. मस्त निवांत येणं झालं आणि धक्का पण नाही लागला. आणि बाकी सगळे जण झोपले होते. शानू पण झोपली छान मस्त. एक एक झोप आमची होऊन गेली. दोन तास तरी लागले आम्हाला यायसाठी. शानू हा.
तर पोहोचलो आम्ही इथे अमरावतीमध्ये सर्वात आधी. त्यानंतर आता आम्ही जाणार रेल्वे स्टेशनवर आणि तिथून आमची ट्रेन आहे नऊ वाजताची. तर तिथून आमचा सगळ्यांचा एकच प्रयत्न होता की आम्ही पटापट सगळं सामान जे आहे आमचं ते सगळं घेऊन व्यवस्थित आम्ही ट्रेन पकडली पाहिजे, कारण की एवढं सामान होतं, एवढं होतं की तुम्हाला काय सांगू.
तुमचा भाऊ का म्हणे माझा मित्र आहे म्हणे. आ तुम्ही तर आमचे मित्र निघाले. हो घ्या. चला पोहोचलो आम्ही रेल्वे स्टेशनवर. काय झालं, काय झालं? डब्बा पाहिजा.
धावपळ धावपळ आहे, धावपळ धावपळ. उतराचा वांदा वेगळा काही होता, उतराचा वांदा वेगळा काही, चढाचा वेगळा काही. हा माशी घेतो. हा, सोडा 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 सोडा. मामी कसं करू का आज तुमच्यासाठी आता? द्या. हा, धावपळ धावपळ. ट्रेन सुटली नाही पाहिजे. लई भारी आहे का? चलो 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 चलो. कसं मजा येत आहे, मजा येत आहे, मजा येत आहे. हा खरंच सगळ्या अशा बॅगांना नाही का चाकं पाहिजे यार. ते अशा धावपळीच्या वेळेस खूपच प्रॉब्लेम होऊन जातो. आपली लहान बॅग माझ्या खांद्यावर, म्हणून बरं झालं नाही बॅग घेतली का. अभि काऊन थकला का? S two S two S two S two, where is S two? पडलं का? हा, शेवटी भेटली आमची सीट.
हो, एस टू आहे.
हा, पूर्ण सामान इथे ठेवलेलं आहे, सगळं ठेवून दिलेलं आहे व्यवस्थित, एका ठिकाणी ठेवून दिलेलं आहे. असं प्रूफ म्हणून एक आम्ही शूट करून घेतो, म्हणजे व्यवस्थित सगळ्या बॅगा आमच्या आणणं होऊन जाते. आणि आमच्या सीट ज्या आहे, सीट आहे आमच्या वन टू अँड थ्री एवढ्या याच्यात. किचन नाही, नाही किचन नाही आहे. स- कुठे आहे? मदत आहे तिकडं. हो, एसी वाले. हो, अशा सीट पाहिजे, अशा सीट पाहिजे होत्या आम्हाला. छान मस्त समोरासमोर बसता आलं असतं, पण नाही भेटल्या. जाऊ द्या, असं बरं झालं तेवढ्यानी की सर्वजण एकाच जागी आहे, तेवढं टेन्शन नाहीये. नाहीतर मग एक वेगळीकडे, एक वेगळीकडे. ट्रेन आता जाऊ आम्ही सुरतला आणि खूप मज्जा करू. रिझर्वेशन आम्ही झोपून जाणार आहे, तुम्ही बसून जा मग. हो ना, तू जा झोपून बसून, आम्ही जातो झोपून.
मी काढत नाही, तुम्ही नाही काढत.
चला तर ट्रेन सुटलेली आहे, पण आम्ही उलट काऊन चाललो तेच नाही समजून राहिलेलं आहे. उलटे काऊन चाललो आपण? उलट चेहरे का थकलेलो आपण, कामं केलेले आपण भरपूर. काकाची गाडी काऊन उलटी चालली आपली? असं आहे.
पल्लू.
दोन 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 साईड. चला आता आम्ही करत आहे जेवण. भूक लागलेली आहे, नाश्ता काही आलेला नाही आहे, म्हणून आम्ही पहिले जेवण करतो आणि त्याच्यानंतर मग करणार नाश्ता.
काय चालू आहे?
व्हिडिओ चालू आहे.
हो का? नाही, आता सध्या जेवणाचा प्रोग्राम चालू आहे बा आमचा.
जेवणच चालू आहे.
म्हणून सुरू आहे आता. एक घंटा शिल्लक होता.
शानू.
भेटले रे पण. मीठ किती विचारून राहिला?
हा.
मीठ दे मीठ. तिखट आहे का?
ठीक आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अभि हे घे. शानू, ते मोबाईल ठेवून दे.
माझा कांदा निघाला पाहिजे बरं.
न पात्राय चालला तिकडं घेऊन. हो.
आम्ही घेतलं दोघी सासा सुनांनी एका याच्यात आणि बस आता असं.
मावशी ते पोळी.
मावशी पोळी घ्या. आता हालत डोलत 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 जेवण सुरू आहे आमचं.
रस्सा पाहिजे का भाजीचा? काय भाजी छान झाली. मजा केली आहे शानूची. शानूचा फर्स्ट टाइम आहे ट्रेन मध्ये, तर तिला खूप मजा येत आहे आणि मस्त एन्जॉय करत आहे ती. आणि आम्ही आता बडनेराच्या समोर आहे. पूर्ण दिवस तर आमचा चालत जाणार आहे ट्रेन मध्ये. आता असंच मग गप्पा गोष्टी करत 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 आम्ही प्रवास करत आहोत. आपण साधारण किती वाजेपर्यंत पोहोचून जातो?
आपण संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत.
संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत पोहोचून जाणार आम्ही. आणि गेल्याबरोबर तर काही नाही, झोपलेच आहे, त्याच्यामुळे टेन्शनच नाहीये. एक एक झोप आमच्या बसमध्येच गेल्या. आता इथे नाही झोप येणार कारण की इथे थोडासा आवाज वगैरे आहे, त्याच्यामुळे इथे झोप येणार नाही. तुला मजा येते शानू? हा,
कोबीची भाजी छान आणि इथे पोळी, छान जेवण झालं. आता चाललो आम्ही. छान हा, मुळा कांदा
मुळा तरी मावशीच्या हातचं बेसन राहिलं.
आता छान प्रवास करू. सुंदर. माझी बहीण आहे सोबत मोठी, भाऊ आहे, भाची आहे, बाकी पूर्ण फॅमिली येणार आहे दक्षूच्या भेटीला.
हम्म.
दक्षूचा किळवा आहे ना, त्यासाठी आम्ही सर्वजण चाललो. छान किळवा आहे.
अजून
फक्त माझे मिस्टर नाही येणार,
बाकी
बाकी सर्व सहकुटुंब सहपरिवार.
मजेत? बाबाची आठवण येत आहे?
हा, सहकुटुंब सहपरिवार.
बाबाची आठवण येत आहे? हो, येत आहे, येत आहे. इकडे तिकडे चक्रा मारत आहे, फिरत आहे, मस्त मस्त मज्जा करत आहे ट्रेन मध्ये. आम्ही ट्रेन मध्ये बसण्यापेक्षा जास्त फिरायला आलो की काय आता माहिती नाही. कंटाळलो आम्ही, कंटाळलो. आमच्या आई नसेल कंटाळलं कारण त्यांना सवय आहे प्रवास करायची. इथे जशी आम्ही एंट्री केली तसे नाही का मिरच्याच मिरच्या दिसत आहे. ते कोणचं गाव आहे माहिती नाही. खमण खमण आणलेलं आहे आई, खमण.
किती वेळपर्यंत पुरवतं ते?
आता आलेला आहे व्यारा. थकले बापा थकले. तुला नाही घे टेन्शन नको घेऊ तू. आता मेकअप झालेला आहे, सध्या मेकअप झालेला आहे कारण गाव जवळ आलो म्हणून.
ओ कंटाळले कंटाळले.
आपण प्रवास एकच वेळा करतो, कोणताही प्रवास कोणताही एकच वेळा.
मस्त शानू मस्त चॉकलेटवर भिडून आहे. आजी आहे आणि चॉकलेट आहे. <laughs> ठेवा याच्यावर. ते आईची बॅग.
तर आलेलं होतं सुरत, पण आम्हाला एक्झॅक्ट सुरत स्टेशनवर नाही उतरायचं होतं, आम्हाला उतरायचं होतं उधना, उधना स्टेशनवर. तर तर जसं जवळपास आलं तसं आम्ही पूर्ण बॅग ज्या आहे आमच्या त्या कलेक्ट केल्या, कारण तुम्हाला पहिले आधीच सांगितलं की भरपूर सामान होतं. आणि एवढ्या गर्दीत पण बघा माझं मस्त मस्त्या करणं सुरू आहे. तर आम्ही सगळेजण उभं झालेलो होतो, बस पाच मिनिटात पोहोचणार होतो. तर सगळं सामान जे आहे ते काढणं सुरू आहे आणि आमचे जवाईसुद्धा आलेले होते आम्हाला घ्यायसाठी. आणि उतरल्या उतरल्या एकच काम होतं की आपल्या बॅगा ज्या आहे ज्या आपण आणल्या तेवढ्याच आहे की नाही ते आम्ही मोजत होतो.
दोन तीन चार पाच सहा सात. चला आम्ही पोहोचलेलो आहोत सुरतला आणि आलेले आमचे जवाई बापू घ्यायसाठी. तर निघू आता लवकरात लवकर. किती वेळ लागते ॲटो वगैरे सगळं काही बघायसाठी थोडासा वेळच लागणार. काय मॅनेजमेंट आहे काय नाही अजूनपर्यंत काही माहिती नाही. जोर लगा के ऐसा मामी, जोर लगा के ऐसा.
हो. आता हे मुंबईचे लोक नोकरी करणारे, रोजचे नोकरी करणारे, एवढा मोठा दादरा सोडून जा.
हो ना, किती रोजचे प्रवास करते. हो ना, आपण तर म्हणून म्हणते मुंबईची लाईफ खूप कष्टाची आहे, पण आपल्या गावाकडलीच बरी आहे ना.
हे ऍक्च्युली सत्य गोष्ट.
हम्म द्या हे घ्या पकडा. काय बोलायचं काम नाही. एवढं पॅकिंग करायला कोण सांगितलं होतं? हा, एवढी पॅकिंग केली तुम्ही?
तर निघालो आम्ही आता दक्षूच्या घरी जायसाठी आणि तिथे गेल्या गेल्या ना आमचं छान असं स्वागत केलं त्यांनी सगळ्यांनी.
आम्ही फुलेल मला आमच्या वहिनीने दिलेलं फुल केसात डायरेक्ट केसात गेलं. म्हणजे अरे हो.
पाय धुते. राहू दे, राहू दे बेटा, राहू दे बेटा, राहू दे बेटा. उद्या आंघोळ करून देजो. Thank you, thank you. छान welcome केलं तुम्ही आमचं आणि छान दिसत आहे दोघी पण जणी.
हो का?
नाही तर का पाय वगैरे धुवा ना.
तर रॉ हाऊसमध्ये राहतात हे. तर छान असा एरिया आहे आणि छान चहलपहल आहे त्यांच्या एरियामध्ये. तर छान प्रसन्न वाटत होतं आणि घर सुद्धा अगदी छान ठेवलेलं होतं, साफसूफ. एवढे पाहु पाहुणे असून सुद्धा खूप छान वाटत होतं. आणि आमच्या राहण्याची सोय होती वर. तर वर सुद्धा छान एक बेडरूम, दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन. आणि
खरंच गाद्या टाकून आम्ही तेच म्हणत आलो की गाद्या टाकून असल्या पाहिजे.
टाकून ठेवल्या तुमच्यासाठी.
बरं झालं, बरं झालं, आमचं समजून घेतलं.
मेहमान थक के आए, उसके लिए आराम.
हा.
मस्त आहे आणि असं वाटत आहे की तारक मेहता का उलटा चष्मा वाटत आहे ना, बस तशा टाईपच आहे. मस्त छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे एरिया. आता काही नाही, फक्त कारण की खूप जास्त एक्झर्शन झालेलं आहे, खूप जास्त. तिथून तर यायला आम्हाला वेळ लागलाच लागला, पण ट्रेन आपलं स्टेशनवरून इथे येईपर्यंत पण खूप जास्त वेळ झाला. गर्दी तर काही म्हणू नका सुरतमध्ये. चला मग आता जेवायचे, पोटपूजेचं झालं का आपल्या? अच्छा.